साडेसातशे वर्षापूर्वी एका पुरुषाला माऊली म्हटलं लोकांनी. ज्ञानेश्वरी लिहिली आणि आपलं कार्य संपल्यानंतर संजीवनी समाधी माऊलींनी घेतली आळंदीत. समाधी घेताना प्रत्यक्ष अखंड विश्वाचा मालक पंढरीचा पांडुरंग त्या ठिकाणी हजर होते हो. देवाच्याही डोळ्यातून पाणी यावं असे माऊली आपले. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की संत ज्ञानेश्वर माऊलींनी आठ चमत्कार केले मुख्य, आणि त्या चमत्काराची रहस्यमय माहिती आज आपण ऐकणार आहोत. लोक असंही काही म्हणतील की माऊलींनी चमत्कारच केले नाहीत, संत चमत्कार करत नव्हते. परंतु मित्रांनो, हे चमत्कार का केले? कारण भक्तीची शक्ती असते. देव आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर लोकांना कळावं त्यासाठी केलेले चमत्कार आहेत. आणि ही माहिती नक्की शेवटपर्यंत पहा आणि जय हरी माऊली अशी कमेंट जरूर द्यावं. मी अनंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. संत ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या जीवनामध्ये केलेला पहिला चमत्कार, रेड्याच्या मुखातून वेद वदविले. संत ज्ञानेश्वर माऊली शुद्धीपत्र आणण्यासाठी पैठणला गेलेले होते. संत निवृत्तीनाथ, संत सोपान काका, आदिशक्ती मुक्ताई सुद्धा होती. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांच्या ब्राह्मण मंडळींनी म्हणजे पंडितांनी संत ज्ञानेश्वर माऊलींची खिल्ली उडवली व चेष्टा केली. पंडित बोलू लागले, ज्ञाना तू एवढा हुशार आहेस, तुझे वेद मुखपाठ आहेत, तर तू शेजारून चाललेला एक रेडा होता, त्या रेड्याच्या मुखातून तू वेद वधून घेशील का, असं त्या ठिकाणी ती पंडित बोलू लागले. आणि त्या ठिकाणी चालणारा जो रेडा होता, कोळी घेऊन चालला होता, त्या रेड्याचं नाव सुद्धा ज्ञाना होतं. ब्राह्मण मंडळीने आवाज दिला, कोळ्याला बोलवलं, रेडा त्या ठिकाणी आला आणि संत निवृत्तीनाथांनी सांगितलं की ज्ञाना, हीच वेळ आहे चमत्कार करण्याची, कारण ही लोक चमत्कारालाच नमस्कार करणार आहेत. आणि संत ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या बंधूचं ऐकलं आणि त्या रेड्याच्या मस्तकावरती हात ठेवला, डोळे झाकले माऊलींनी, तो रेडा त्या ठिकाणी वेद बोलू लागला हो, स्पष्ट शब्दात.
हरिः ॐ अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य।
आणि विशेष म्हणजे ऋग्वेद जो अवघड वेद आहे तो शब्द रेडा बोलू लागला. हाच पहिला चमत्कार. आणि दुसरा चमत्कार म्हणजे पैठणला झालेला आहे बघा. संत ज्ञानेश्वर माऊली पैठणला गेलेले होते आणि पैठणला गेल्यानंतर त्या ब्राह्मणाने आश्रय दिला. आणि ती वेळ म्हणजेच ते दिवस जे होते ते पितरांचे दिवस होते. पितरांचा पंधरवडा आपण म्हणतो तो होता. आता दुसरा दिवस उगवला, त्या ब्राह्मणाच्या घरी पित्र होती आणि आजूबाजूची त्याची ब्राह्मणाची जी मंडळी म्हणजे त्या ब्राह्मणाची बावकी, त्यांनी ठरवलं की यानं ज्ञानाला आपल्या घरात घेतले. म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींना त्या ठिकाणी वाळीत टाकलं होतं सगळीकडं. त्या ब्राह्मण मंडळीने ठरवलं की या ब्राह्मणाच्या घरी कुणीही पित्र जेवायला जायचं नाही. आता दुसरा दिवस उगवला, त्या ब्राह्मणाने सगळं जेवण तयार केलं. माऊलीला सांगितलं, हो आज आमची पित्र आहेत, परंतु जेवायला कुणी माझ्या घरी येईना, तुम्हाला घरात घेतले म्हणून. माऊलींनी त्या ठिकाणी सांगितलं, तुम्ही काही काळजी करू नका, जेवण तयार करा, पानं तयार करा, पानं तयार करा म्हणजे मग मला सांगा. त्या ब्राह्मणाने आपल्या घरी सगळं जेवण तयार केलं, पानं तयार केली आणि माऊलींना सांगितलं जेवण तयार झाले, पानं तयार आहेत वाढून. संत ज्ञानेश्वर माऊलींनी फक्त डोळे झाकले आणि पंढरीच्या पांडुरंगाचं नामस्मरण केलं आणि चमत्कार घडला त्या ठिकाणी.
जी ब्राह्मण मंडळी त्यांच्या घरी जेवण करायला येणार होती त्या ब्राह्मण मंडळीचीच पित्र माऊलींनी घरी जेवायला घातली बघा. म्हणजे ब्राह्मण मंडळीचे कुणाचे वडील, कुणाचे आजोबा त्या ठिकाणी आपल्या योग शक्तीनं भगवंताच्या नामाच्या ताकदीनं त्यांना जेवाय बोलवलं आणि ती जेवू लागली पित्र. जशी पित्र जेवत्याल तशी ती ताटं उष्ट्या पत्रवळ्या बाहेर फेकत होते आणि आजूबाजूची जी मंडळी होती ब्राह्मण मंडळी चाट पडली. म्हणजे आपण तर कोणी याच्या घरी जेवाय गेलो ना, मग याच्या घरी जेवतोय कोण? म्हणजे एक ब्राह्मण हळू टोकून पाहू लागला खिडकीतून. पाहतो तर काय, त्याचे वडील त्या ठिकाणी जेवत होते. म्हणजे त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला, परंतु ते वडील त्या ठिकाणी जेवत होते. दुसरा ब्राह्मणाला त्याने पाहिलं तर त्याचे आजोबा त्या ठिकाणी जेवत होते, आजोबांचा सुद्धा मृत्यू झालेला होता. असा संत ज्ञानेश्वर माऊलींनी चमत्कार करून दाखवला. भगवंताची ताकद, ज्या ठिकाणी भक्ती असते त्या ठिकाणी शक्ती ही निश्चित असते हो, हे आपल्या माऊलींनी आपल्याला दाखवलं. आणि तिसरा चमत्कार, दगडी जी निर्जीव भिंत आहे त्या भिंतीला चालायला लागलं बघा. योगी चांगदेवांना माहिती पडलं की आळंदीची चार भावंड सिद्ध आहेत आणि ती माझ्यापेक्षाही श्रेष्ठ आहेत बघा, म्हणून त्यांना भेटायचं ठरवलं महाराजांनी. परंतु भेटायचं कसं डायरेक्ट? त्यांना पत्र पाठवायचं ठरवलं. आपल्या शिष्याला बोलवलं, पत्र लिहायला सांगितलं. परंतु पत्राची सुरुवात करावी कशी त्यांना समजेना, कारण संत ज्ञानेश्वर महाराज अधिकाराने मोठे आणि वयाने लहान. चांगदेवांना पत्र लिहावं कसं कळेल, त्यामुळे त्यांनी कोरे पत्र पाठवलं. माऊलींना कोरं पत्र पाठवलं बघा. आणि त्यावेळी बघा संत मुक्ताई म्हणतात की चौदाशे वर्ष जगून कोराची कोरा राहिला. योगी चांगदेवांनी माऊलींना भेटायचं ठरवलं. योग शक्तीच्या सामर्थ्यानं वाघाला वश केलं आणि चांगदेव वाघाच्या वरती बसले बघा. सापाला वश करून सापाचा आसोड बनवला, आपल्या गळ्यामध्ये अडकविला आणि आळंदीच्या जवळ आले व त्यांच्यावर हजारो शिष्य जय जयकार चालला होता. तेव्हा तेथील लोकांनी माऊलींना सांगितलं. त्यावेळेला बघा संत ज्ञानेश्वर माऊली, गुरु निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताई एका दगडी भिंतीवरती बसले होते बघा. मुक्ताबाई म्हणाली, ज्ञाना, अरे मामा तर वाघावरती बसून आल्यात, आपण कसं जायचं त्यांना भेटायला? संत ज्ञानेश्वरांनी बघा अंतर्दृष्टीनं पाहिलं की चांगदेव गर्वाने वाघावरती बसून आलेत. त्यांचा गर्व हरण करण्यासाठी माऊलीने ज्या जड भिंतीला सांगितलं, ज्या भिंतीवरती बसले बघा त्या भिंतीला सांगितलं, हे जड निर्जीव भिंती चल आम्हाला चांगदेव महाराजांच्या पर्यंत घेऊन ये. आणि काय चमत्कार, अखंड सृष्टीचे मालक आहेत ते, भगवान विष्णूचा अवतार. निर्जीव भिंत आकाशात उडाली आणि चालायला लागली बघा. आणि हे सर्व पाहून लोक आश्चर्यचकित झाली. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सामर्थ्याला सगळ्या लोकांनी नमस्कार केला. आणि ज्या वेळेला बघा संत ज्ञानेश्वर माऊली चांगदेवांच्या समोर आले, सगळं दृश्य पाहून चांगदेव महाराज आश्चर्यचकित झाले आणि त्यांचा क्षणार्धात अहंकार नष्ट झाला. चांगदेव ज्ञानेश्वर माऊलींना शरण आले. म्हणतात बघा चांगदेव की मी सजीव प्राण्यांना आज्ञा करून त्यांना नियंत्रित करतो, आपण तर या निर्जीव भिंतीला आज्ञा केली आणि ती भिंत चालू लागली. मला माफ करा, मी तुम्हाला ओळखलं नाही, मला कृपया मार्गदर्शन करा. आणि या ठिकाणी बघा चांगदेवांचा अहंकार नष्ट झाला. माऊलीस भेटता चांगदेव शरण गेला. ज्ञानाच्या अथांग सागराने त्यास ज्ञान उपदेश केला. झाला झाला चांगदेवांचा उद्धार झाला. तर बांधवांनो, पुढे तर चमत्कार म्हणजे सच्चिदानंद बाबा यांना मेलेलं उठवलं माऊलींनी. माऊली पैठणवरून नेवाशाला चाललेले होते आणि नेवासा या ठिकाणी एका माणसाची म्हणजेच सच्चिदानंदांची अंतिम यात्रा चाललेली होती आणि सच्चिदानंद यांची पत्नी सती जाणार होती. सौभाग्य अलंकार सगळे अंगावरती घातलेले आणि त्या ठिकाणी चालल्यानंतर त्यांनी विचार केला त्या पत्नीनं त्यांच्या की आता मी सती जाणार, परंतु शेवटचा क्षण संतांच्या पायी असावा. मग त्याने आलेने संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पायावरती आपला माथा टेकवला. संत ज्ञानेश्वर माऊली सौभाग्यवती हो असं म्हटलं. आणि सच्चिदानंद यांच्या पत्नीने म्हटलं, अहो माझे पती तर देवाघरी गेल्यात आणि तुम्ही सौभाग्यवती कसं म्हणताय? त्यावेळी संत ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं, तोंडातून पडलेला शब्द हा खरा ठरणार. आणि सच्चिदानंद बाबा त्या ठिकाणी जसं झोपेला माणूस उठतो तसे उठून बसले हो. आणि पुढे त्यांच्याकडूनच ज्ञानेश्वरीचं लिखाण झालं हो. आणि नंतर पाचवा चमत्कार पहा मित्रांनो, सोळाव्या वर्षी dnyaneshwari लिहिली, हा सुद्धा एक चमत्कार आहे. याच्यानंतर आपण सातवा चमत्कार पाहणार आहोत. पाठीवरती मांडे भाजले. आळंदीमध्ये असताना संत निवृत्ती दादा आणि संत ज्ञानेश्वर माऊली माधवगिरी आणाय गेले आणि माधवगिरीला त्या ठिकाणी त्यांना हरभऱ्याची डाळ, गव्हाचं पीठ आणि थोडासा गूळ मिळाला. माऊली घरी आले, म्हणाले मला मुक्ता, मला फार मांडे आवडतात. आणि मुक्ता म्हणाली, दादा मांडे मी आत्ता करते, परंतु आपल्याकडे खापर नाही, मी गावातून घेऊन येते. ठिकाणी मुक्ताबाई खापर आणण्यासाठी गेली आणि कुंभाराने खापर दिलंही सुद्धा, परंतु मुक्ताच्या डोक्यावरचं खापर विसोबा खेचरांनी घेतलं आणि फोडून टाकलं, पायाने तोडवलं. मुक्ताच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. मुक्ता रडत आली आपल्या घरी. मुक्ताबाई दादाला सांगितलं, ज्ञान दादा माझं खा खापर फोडून टाकलं विसोबा काकांनी. संत ज्ञानेश्वर माऊली त्या ठिकाणी म्हणाले, मुक्ता घाबरू नकोस, तू मांडे तयार कर. आणि मुक्ताबाईंनी छान मांडे तयार केले. संत ज्ञानेश्वर माऊलींनी आपली पाठ केली बा खाली, पाठ वर केली आणि संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पाठीतून जसा तव्यातून वाफा निघाव्या तशा वाफा निघू लागल्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पाठीतून. पाठीचा तवा केला हो, योग शक्तीची ताकद त्या ठिकाणी. आणि पाठीवरती मांडे भाजले माझ्या माऊलींनी हो, एवढी ताकद माऊलींची.
आणि आठवा चमत्कार मित्रांनो, आठवा चमत्कार असा आहे की तुम्ही ऐकून अक्षरशः डोळ्यात पाणी येईल तुम्हाला. देव आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कळेल हो. आठवा चमत्कार म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत नामदेव तीर्थयात्रेला निघाले होते आणि तीर्थयात्रा करता करता एका गावामध्ये येऊन पोचले आणि त्या ठिकाणचा जो राजा होता परिसराचा, त्या राजाला मुलगा होत नव्हता, सगळ्या मुली होत होत्या आणि त्याची पत्नी गर्भवती होती. त्यानं त्याच्या पत्नीला सांगून टाकलं की या बारीला जर तुला मुलगा नाही झाला तुला मारून टाकील. आणि विशेष म्हणजे त्याला त्या ठिकाणी मुलगी झाली. आता मुलगी झाल्यानंतर त्या दासीनं सांगितलं राजाच्या पत्नीला, तू घाबरू नकोस, आपण राजाला मुलगा झाला म्हणून सांगू आणि राजाला सांगू की बारा वर्ष ब्राह्मणाने सांगितले की तोंड बघायचं नाही मुलाचं, नाही तर मृत्यू होईल. घाबरवलं त्या ठिकाणी राजाला आणि त्या मुलीला मुलाचे कपडे घालत होती. आता त्या मुलाचं लग्नाचं वय झालं तरी सुद्धा त्या मुलाला मुलीचीच कपडे घालायचे. ती राजाची पत्नी घाबरली होती, परंतु दासीने सांगितलं घाबरू नको, हो दे लग्न. आणि अक्षरशः त्या ठिकाणी त्या मुलीचं लग्न केलं. आता लग्न केल्यानंतर जी नवरी घरी आली होती तिने पाहिलं तर मुलगी, आणि ती पळून गेली त्या ठिकाणी. आता पळून गेल्यानंतर दासी आणि राजाची पत्नी घाबरली, म्हणजे आता हे जर राजाला कळालं तर मारून टाकेल. मग ती मुलगी ती जंगलामध्ये गेली हो, पळून घाबरून तिला वाटलं मला बी मारेल. आणि जंगलामध्ये जाताना त्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊली त्या ठिकाणी होते. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पायाला डोकं टेकवलं त्या मुलीनं. आता कपडे मुलाची घातलेली, माऊलींना बी वाटलं हा मुलगाच आहे. माऊली त्या ठिकाणी म्हणले, बेटा डोकं वर घे. बेटा म्हणल्यानंतर ती मुलगी म्हणाली, अहो तर मी मुलगी. संत नामदेवांनी सांगितलं, ज्ञानदेवा ही आता वेळ आहे चमत्काराची, वेळ आहे आता शक्ती दाखवण्याची. आणि त्या ठिकाणी त्या मुलीचा मुलगा तयार झाला, मुलीचा मुलगा तयार झाला. अशा प्रकारे मित्रांनो चमत्कार तसे भरपूर केले, परंतु हे महत्वाचे आठ चमत्कार आहेत. आणि म्हणून संत ज्ञानेश्वर साडेसातशे वर्षाचा काळ गेला. संत ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितले की पंढरपूरला गेल्यानंतर पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक झाल्यानंतर जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्तता होते. म्हणून आजही माऊलींच्यावरती विश्वास ठेवून लाखो वारकरीत संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये, सगळ्याच म्हणजे संतांच्या पालखी सोहळ्यामध्ये लाखो वारकरी ऊन वारा पाऊस आपलं घरदार संसार सोडून वारकरी बांधव पंढरपूरच्या दिशेने चालले. तो कशासाठी संत, कशासाठी तर पंढरीच्या पांडुरंगाची पायाशी नतमस्तक होण्यासाठी. जीवनाचं अंतिम ध्येय पंढरपूर आहे हे सांगितलंय कोणी? माऊलींनी. फक्त विश्वास ठेवलाय. साडेसातशे वर्षाचा काळ गेला तरी बघा. म्हणून मित्रांनो जीवनामध्ये देवाची भक्ती नक्की करा. भक्ती त्या ठिकाणी शक्ती ही निश्चित असते, फक्त प्रामाणिकपणा पाहिजे आणि इच्छाशक्ती. ही माहिती जर आवडली असेल ना तर जय हरी विठ्ठल, जय हरी माऊली अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.